हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषायाची धरिता कोणी नजर वाकडी करिता, अभिलाषायाची धरिता कोणी नजर वाकडी करिता, त्या मरण जावया स्फुरण आपुले वाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, लोकाते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, लोकाते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य नका हो व्यर्थ करू, संकट येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, त्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, संदेश शेष ते द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. आदेश माझा, आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
गुणी माझा वतन आम्हा आहे ओ अभिमान, किती गुणी माझा वतन आम्हा आहे ओ अभिमान. जगी शोभतो हिंदुस्थान हो माझा भारत देश महान, जगी शोभतो हिंदुस्थान हो माझा भारत देश महान. शिवाजी गेले होऊन अन्यायाला न्याय देऊन.
वीरों को हर्षाने।
थोर आहे हे मी नवीन सांगण्याची गरज नाहीये. आपण भारताच्या पवित्र भूमीमध्ये जन्माला आलेला प्रत्येक नागरिक हा स्वतःला इतका भाग्यवान समजतो, कारण आपल्या भारतीय संस्कृतीचा अभ्यास आज जगातील इतर सर्व संस्कृतींमध्ये केला जातो, जगातील सर्व देशांमध्ये केला जातो, कारण आपल्या भारतीय संस्कृतीला एक जाज्वल्य असा इतिहास, थोर अशी परंपरा आहे. आणि या मातीतून घडून गेलेल्या अनेक देशभक्त, क्रांतिकारक, वीर यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून, आपलं घरदार सोडून आपल्या भारत मातेसाठी, आपल्या भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले आणि त्यांच्या रक्तातून मिळालेलं हे स्वातंत्र्य आज आपण आनंदाने उपभोगत आहोत. खरं तर माणसाचं आयुष्य सुंदरच असतं.
ठिकाणी भरेगावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तसेच या ठिकाणी जमलेले प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, या सर्वांचंही या ठिकाणी प्रथमतः स्वागत करते आणि नंतर मी माझ्या प्रास्ताविकेला सुरुवात करते. तर
तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. जिसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए.
फक्त देशासाठी लढले आणि तीच प्रेरणा आपण त्यांच्याकडनं घ्यायला हवी खरं तर. आणि म्हणूनच इयत्ता दुसरीचा आपला विद्यार्थी लौकिक संदीप हेगडे आपल्यासमोर, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये आपण वाढलो आणि म्हणून आज आपण त्यांच्यामुळे केवळ आपला धर्म सुद्धा टिकून राहिला, तो त्यांचा प्रेरणा मंत्र आपल्यासमोर सादर करत आहे लौकिक संदीप हेगडे.
वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणा मंत्र सांगणार आहे. सर्वप्रथम आपणा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी हात जोडा. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनिया गॅसी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तुटके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदासी पावती फत्ते, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा कर करावा, मुलुकड मुलुकड व्हावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर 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 हर. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन, ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. जय हिंद, जय भारत.
प्रतिभेचे नारंगी पांढरा आणि हिरवा रंगले न जाणो किती रक्ताने तरी फडकती नव्या उत्साहाने, रंगले न जाणो किती रक्ताने तरी फडकती नव्या उत्साहाने. अशा या तिरंग्याचं खरोखर आपल्यासाठी खूप आपल्या जीवनामध्ये मोलाचं असं स्थान आहे.
शिवाजी गेले होऊन अन्यायाला न्याय देऊन, सीमेवर नव जवान देवोतती पंच प्राण, सीमेवर न.
हे सभोवती यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती. दुष्ट शत्रू मारुनी तयास देऊ आहुती. दुष्ट शत्रू मारुनी तयास देऊ आहुती. देवभूमी अजिंक्य दाखवू जगा चला. उठा उठा चला चला उठा राष्ट्रवीर हो, सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला उठा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता, या मरण द्यावया स्फुरण आपुले पाहू पाहू द्या रे, जरासे राहू द्या, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
सीमेवर नव जवान ते ओतती पंच प्राण, देशासाठी त्यांचा बलिदान, हो माझा भारत देश महान.
आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा एक कविता म्हणून दाखवते, तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. तीन रंग झेंड्याचे साले माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे साले माझ्या आवडीचे, मान बैला भगव्याचा म्हटलं रे तो त्यागाचा, मान बैला भगव्याचा म्हटलं रे तो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे साले माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे साले माझ्या आवडीचे, मान दिसला पांढऱ्याचा म्हटलं रे तो शांतीचा, मान दिसला पांढऱ्याचा म्हटलं रे तो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे साले माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे साले माझ्या आवडीचे, मान दिसला हिरव्याचा म्हटलं तो समृद्धीचा, मान दिसला हिरव्याचा म्हटलं रे तो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे.
मार्गदर्शन करतो. प्रत्येक रंगाचं एक महत्व आहे आणि ते महत्व त्या विद्यार्थ्यांनी इथं सादर केलेलं आहे.
I wish all happy very Independence Day. Today fifteen August we are celebration seventy-eighth Independence Day. Today fifteen August we are celebration seventy-eighth Independence Day of your country. Bharat Mata ki Jai! Vande Mataram. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे साजरा आपला भारत देश स्वतंत्र जातो गुलामगिरीपासून मुक्त झाला. आपला आपण भारताला स्वातंत्र्य मिळवून यायला लागला. म्हणून काही कारणास्तव एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. Independence The National Festival of India. I freedom on this day. I love my country. Jai Hind, Jai Bharat. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. कारण भारत स्वातंत्र्य दिनाचा पूर्णिमा होता. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य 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 We are celebrating Independence Day. I wish you very happy Independence Day. Independence Day is national festival of India. We got freedom on this day. We host our national national on this day. We sing our national anthem. I proud of my India. I love my country. Jai Hind, Jai Bharat. कहानी है ना पूछो जमाने से ये क्या हमारी कहानी, हमारी पहचान तो ये कि हम हिंदुस्तानी है, हमारी पहचान ये कि हम हिंदुस्तानी है. माननीय मुख्य अतिथि, अध्यक्ष, शिक्षकों और मेरे प्यारे भाई और बहनों, मेरा नाम किरण है. सभी को मेरा नमस्कार. सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. दोस्तों, आप जानते हैं कि आज हम सभी भारत के Independence Day, Independence Day national festival of India. I freedom on this day. I love my country. Jai Hind, Jai Bharat. दिले. आपल्या आपल्या आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. Very happy Independence Day. It is my pleasure to deliver a speech on this day. Today we are celebration celebrating of India. India become Independent Day on fifteen August nineteen forty-seven from Is Snehal. Today is fifteen August. I wish you all a very happy Independence Day. This year we are celebrating seventy-eighth Independence Day. We got independence from British rule on this day in nineteen forty-seven. Independence Day is a national festival of India. We should always respect our brave freedom fighters. This day teaches us to live in peace, love and unity. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai जय भारत. Thank you.
तर माझे नाव आर्यन गोरख केंद्रे आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण येथे भारतात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक राजांनी आपले प्राण देऊन दिले. एवढं बोलून मी या दोन शब्दांमध्ये
देशासाठी त्यांचा बलिदान हो माझा भारत देश महान.
माझे नाव लक्ष्मी प्रसाद भगत आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आज आपला भारत देश आज आपला भारत देश स्वतंत्र आहे, स्वातंत्र्य झाला. आज आपल्या भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आपल्या आपल्या आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
तर सर्वांना ज्यांनी भारत देश सुंदर केला. नमस्कार, माझे नाव प्रांजली रणजित पगार आहे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्याकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चाळीस रोजी एक सोनेरी पहाट झाली आणि आपला भारत देश इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. त्यामुळे दरवर्षी आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी अथक परिश्रम.
आपण येथे भारतात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक राजांनी आपले प्राण देऊन दिले. एवढं बोलून मी या दोन शब्दांमध्ये जय हिंद, जय भारत.
सर्व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा. चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. आज आपण सर्वजण येथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी खूप खास आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. पण हे आपल्या भारत पण आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळू मिळू.
माझे नाव आर्यन देशामध्ये बुद्ध मूर्ती शाळेमध्ये जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट
देशाचा चांगला आहे, देशभक्त न्याय सर्व आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा दिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी देशवासी जमला.
स्वागत करती हूँ. आज हम अंग्रेजों की गुलामी से तो आजाद हो चुके हैं, लेकिन हमें निश्चिंत होकर बैठ नहीं जाना चाहिए. अपने ही देश में ऐसे कई गद्दार आसन जमाए छुपे हुए देश की स्वतंत्रता को खतरा पहुंचाने की कोशिश कर रहे. हम सब देशवासियों का यह कर्तव्य है कि उन गद्दारों से सावधान रहे. कहनी एक बात, हम इस देश के पहरेदारों से संभल के रहना. अपने घर में छुपे हुए गद्दारों से, बाहर के दुश्मन से ज्यादा खतरनाक घर में बैठा हुआ गद्दार होता है. देश की स्वतंत्रता को नीलाम करने के हजारों प्रयत्न होते रहे हैं. आज इस स्वतंत्रता दिवस के अवसर पर हम सब यह प्रण लें कि इसकी एक अरब से अधिक जनता की स्वतंत्रता और स्वाभिमान की रक्षा किसी भी कीमत पर करेंगे. इतना कहकर मैं अपनी बात समाप्त करती हूँ. जय हिंद, जय स्वतंत्र.
ये ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी, हमारी पहचान ये है कि हम हिंदुस्तान के, हमारी पहचान ये है कि हम हिंदुस्तान के. माननीय मुख्य अतिथि, अधिवासी और मेरे प्यारे भाई और बहनों, मेरा नाम गिरनी, सभी को मेरा नमस्कार. सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. दोस्तों, आप जानते हैं कि आज हम सभी भारत के अठहत्तरवें स्वतंत्रता दिवस का जश्न मनाने के लिए एकत्रित हुए. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश अंग्रेजों की चंगुल से आजाद हुआ था आजाद हुआ था. भारत देश को आजाद करवाने के लिए अनेक स्वतंत्र सेनानियों ने अपना जीवन देश के लिए समर्पित किया था. इन वीरों के लिए मैं कुछ कहना चाहूंगी. गुलाम बने इस देश को आजाद तुमने कराए, गुलाम बने इस देश को आजाद तुमने कराया, दिल से तुमको नमन है करते ये आजाद वतन जो दिलाए, दिल से तुमको नमन है करते ये आजाद वतन जो दिलाए.
First, I wish you all a very happy Independence Day. This year we are celebrating seventy-eighth Independence Day. Independence Day is a national festival of India. It is a very important day for all of us. We got independence on fifteenth August nineteen forty-seven from the British rule. It is the greatest festival of our democracy. Many freedom fighters sacrificed their lives to great freedom fighters. I am proud to be Indian. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
मैं सातवीं कक्षा में पढ़ती हूँ. मेरे प्यारे देशवासियों, भारत के अठहत्तरवें स्वतंत्र दिन पर मुझे कुछ कहने का अवसर मिला है. आज के देश पूरे देश में खुशी और उत्साह का माहौल रहता है, लेकिन जब अपने वालों की कहानियां पढ़ते ही तो दिल दहल जाता है. जेल में भूख हड़ताल का वजह से जतिन राम के प्राण चले गए. भगत सिंह को मात्र साढ़े तेईस साल की उम्र में फांसी हो गई. सुखदेव, राजगुरु, बटुकेश्वर दत्ता, भगवती चरण मेहरा जैसे क्रांतिकारी अंग्रेजों की गुलाम हैवानियत के, के शिकार हुए. हजारों क्रांतिकारियों को गोली खानी पड़ी. जान पर खेल के हमें आजादी देने वालों की क्रांतिकारी हमसे विदा लेते समय तक कहते थे, गोली लगती रही, गोली लगती रही, खून की गिरता रहा, गोली लगती रही, खून गिरता रहा, फिर भी दुश्मन को न हमने रहने दिया. अपने मरने का ना गम साथियों, अब तुम्हारे हवाले ये वतन साथियों. जय हिंद, जय भारत.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, भरे ग्रामवासीय, गुरुजन वर्ग, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपण या ठिकाणी अठ्ठ्याहत्तरवा हा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. कांबळे मॅडमनी, सातपुते मॅडमनी विविध विषयांना परामर्श केलेला आहे आणि त्याला कुठेतरी मी थोडंसं हे करण्याचा प्रयत्न करतो. मुलांची भाषणं झाली विद्यार्थ्यांची आणि त्या भाषणांमध्ये एक लौकिक भेगडे, आवाज येत नव्हता आमच्या कानापर्यंत, पण कुठंतरी आम्ही हे करत होतो आणि त्याचं भागवतमय असं जे त्यांनी या ठिकाणी भाषण केलं, त्या भाषणाला थोडासा मी स्पर्श करतो. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी आपले विचार त्यातून मांडलेले होते आणि हे विचार मांडत असताना कुठेतरी आपले संस्कार आणि संस्कृती त्याला जोडली गेलेली आहे आणि संस्कार आणि संस्कृती जोडली गेलेली आहे त्या भाषणामधनं ते स्पष्ट होतंय. पण आज काय होतंय माहितीये का, आपल्या मुलाचं भाषण झालं की त्यांचे जे पालक असतात ते आपले निघून जातात. ह्याच्यातनं एक वेगळा बोध घ्यायचा आहे. काय घेतला जातो की फक्त मग स्वावलंबन, स्वार्थी, एवढंच त्याच्यात नाही. असो, ह्या भाषणामध्ये जे नमूद केलंय आणि त्या नमूद केल्यानंतर त्या संस्कारातनं, त्या संस्कृतीतनं जी मुलं अशी तयार होणार आहेत ती निश्चित त्या देशाचं भवितव्य उज्ज्वल करणार आहे. परंतु आज
सोडून शांतीचा मंत्र देऊन, हा गांधीजी गेले सोडून शांतीचा मंत्र देऊन, भीमाला पूजे.